नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपल्या Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सोयाबीन या पिकासाठी फवारणी सांगणार आहे. कारण जर आता सध्या आपण सोयाबीन हे पीक जर बघितलं तर फ्लावरिंग स्टेजमध्ये आहे, फुलोरा अवस्थेमध्ये आहे. तर अशातच आपल्याला जास्तीत जास्त संख्येने फुलं वाढण्यासाठी एक टॉनिकची फवारणी करायची आहे. त्याचबरोबर लागलेले जे फुलं आहेत त्यावरती किडींचा, अळ्यांचा प्रादुर्भाव हा होऊ नये यासाठी आपल्याला यामध्ये कीटकनाशकचाही वापर करायचा आहे. त्याचबरोबर सध्या जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण आहे. ढगाळ वातावरणामुळे काय होतं की बुरशीचा अटॅक हा जास्त प्रमाणात झाडांवर होतो, त्याचबरोबर फुलांवर होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कॉम्बिनेशनमध्ये एक टॉनिक घ्यायचं आहे, एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक कीटकनाशक घ्यायचं आहे. तर याची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे की कोणतं कंटेंट असलेलं आपण औषध घेतलं पाहिजे, त्याचं योग्य प्रमाण किती घेतलं पाहिजे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याचबरोबर जर तुमच्या आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी यावरती नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेल. आणि जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढच्या येणारे शेतीविषयक व्हिडिओज हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन या पिकाची फुलधारणा जास्तीत जास्त होण्यासाठी आपण या औषधांची फवारणी ही केव्हा केली पाहिजे हे सर्वात प्रथम आपण जाणून घेऊयात. तर ही फवारणी आपल्याला सोयाबीन या पिकाला जेव्हा थोड्याफार प्रमाणात फुले निघायला सुरुवात होते, म्हणजे दोन चार फुले जेव्हा झाडाला आपल्याला दिसू लागतात तेव्हा या औषधांची आपल्याला फवारणी ही करायची आहे. तर यामध्ये तुम्हाला बायर कंपनीचं ॲम्बिशन हे जे टॉनिक आहे हे वापरायचं आहे. यामुळे जास्तीत जास्त संख्येने फुले निघण्यासाठी मदत होईल, कारण यामध्ये amino acid plus fulvic acid हे प्रेझेंट आहे. तर या औषधाचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दोन एम एल प्रति लिटरसाठी असं वापरायचं आहे. म्हणजे जर तुमचा वीस लिटरचा पंप असेल तर यासाठी तुम्हाला चाळीस एम एल असं औषधाचं प्रमाण हे घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये एक बुरशीनाशकचाही वापर करायचा आहे. तर बुरशीनाशक हे तुम्हाला टाटा कंपनीचं ताकद हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. हे एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. यामध्ये hexaconazole five percent plus captan seventy percent फॉर्म्युलेशनमध्ये present आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी असं वापरायचं आहे. तर हे झालं बुरशीनाशक. त्याचबरोबर या कॉम्बिनेशनमध्ये आपल्याला कीटकनाशकचाही वापर करायचा आहे. तर कीटकनाशक वापरताना तुम्ही अदामा कंपनीचं बॅराझाईट हे कीटकनाशक घ्यायचं आहे. यामध्ये novaluron five point twenty twenty five percent plus emamectin benzoate zero point nine percent S C फॉर्म्युलेशनमध्ये हे औषध प्रेझेंट आहे. याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला टू पॉईंट फाईव्ह लिटर प्रति पाण्यासाठी असं घ्यायचं आहे. यामुळे नक्कीच जास्तीत जास्त संख्येने फुले निघण्यासाठी ही मदत होणार आहे. अशा पद्धतीनेच तुम्हाला या कॉम्बिनेशनमध्ये औषधाची फवारणी ही करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडला असल्यास हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. आणि हो, महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथे स्टॉप करते.